महात्मा गांधी यांच्या जयंतीचं औचित्य साधून इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छता हीच सेवा अंतर्गत स्वच्छता जनजागृती दौड काढण्यात आली. महात्मा गांधी पुतळा चौकात स्वच्छता शपथ घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. शासनाच्या निर्देशानुसार देशभर स्वच्छता हीच सेवा उपक्रम राबवण्यात येतोय. इचलकरंजी महापालिकेनंही त्या अनुषंगानं सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता पंधरवडा आयोजित केला होता. या कालावधीत महापालिकेच्या वतीनं एक दिवस एक साथ एक तास महास्वच्छता अभियान, प्लास्टिक निर्मूलन यासह विविध उपक्रम राबवण्यात आले. गुरुवारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचं औचित्य साधून स्वच्छता जनजागृती दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. राजर्षी शाहू महाराज पुतळ्याजवळ महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते दौडला प्रारंभ झाला. ही दौड मुख्य मार्गावरून महात्मा गांधी पुतळा चौकात पोहोचल्यावर स्वच्छता शपथ घेऊन स्वच्छता हीच सेवा अंतर्गत घेतलेल्या कार्यक्रमाची सांगता झाली. या दौडमध्ये अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, सहाय्यक आयुक्त आणि अधिकारी सहभागी झाले होते.